दिवसाच्या वेळी घाटातून फिरणे प्रत्येकाला आवडत असतं, पण भारतामध्ये त्याचबरोबर जगामध्ये असे काही घाट आहेत की जे घाट रिस्की घाट म्हणून ओळखले जातात, जे की भूताटकी घाट म्हणून ओळखले जातात. आज आपण अशाच एका घाटाविषयी जाणणार आहोत, जे घाट जे की वळणावळणाचा रस्ता असतो त्याला घाट म्हटलं जातं. डोंगर माथ्याच्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात असे घाट असलेले आढळून येतात आणि आज आपण कशेडी घाट या घाटाबद्दल जाणणार आहोत. तर असं सांगतात की लोकलचे लोक जवळपास या ठिकाणी जे ॲक्सिडेंट होतात ते रात्रीच होतात आणि हे ॲक्सिडेंटमधले जवळपास नव्वद टक्के लोक हे मृत्युमुखी पडतात. यातील एक टक्काच दहा टक्केच लोक जिवंत राहतात आणि त्यांच्या सांगण्यावरून ही आजची स्टोरी मी तुम्हाला सांगत आहे. तर माझे एक सबस्क्रायबर आहे निकिता, यांनी ही स्टोरी सांगितलेली आहे. अशा प्रकारच्या स्टोरी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि अशा प्रकारच्या स्टोरी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि घेऊन येत राहणार. तर कशेडी घाट रत्नागिरी जिल्ह्यातील एक फेमस घाट, त्याचबरोबर हंटेड घाट म्हणून या घाटाला ओळखलं जातं. ही घटना आहे दोन हजार आठ साली, जेव्हा निकिता तिच्या फॅमिलीमधून गोवा या ठिकाणाला जाणार होती. आता गोवा या ठिकाणी जायचं म्हटलं तर पूर्वीच्या काळी समूह याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा, कारण की मोठ्या प्रमाणात समजा जायचं आहे तुम्हाला, घरातील लोक सगळेच जाणार आहेत तर समूहचा वापर करा, जेणेकरून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक बसतात आणि मोठ्या प्रमाणात लोक जाऊ शकतात. त्यामुळे त्यांनी समूह निवडली आणि त्या ठिकाणी त्या गाडीत बसून ते रात्रीच जायला ठरवलं, जेणेकरून सकाळी गोव्यात जायचं आणि आपला एन्जॉय करायचा ह्या उद्देशानं ते त्या ठिकाणी गेले. तिथे गेल्यानंतर जाताना त्यांना कशेडी घाट लागतो. सक रात्री दहा वाजता बारा वाजता ते तिथून निघले आणि कशेडी घाटाच्या दरम्यान जवळपास ते दोन वाजता त्या ठिकाणी होते. तर घाटमध्ये असताना सगळे एकमेकावर बोलत होते, सगळ्यामध्ये आनंदाचं वातावरण होतं. निकिता खिडकीतून बाहेर बघत होती की रात्रीच्या वेळी घाट हा कसा दिसतो, याचा आनंद निकिता त्यावेळी घेत होती. आणि अचानकच सगळ्यांच्या डोळ्यापुढे अंधार झळकला, शांतता. जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा त्यांची गाडी घाटातील एका झाडावर लटकत होती. आपण मूवीमध्ये बऱ्याच वेळा बघितलं आहे की एखादी गाडी घाटावर लटकलेली असते, पण रिअल लाईफमध्ये तर अशी ही गाडी घाटामध्ये झाडावर एका अडकलेली होती. जेव्हा त्यांना जाग आली आणि ते इकडे तिकडे बघू लागले तेव्हा सगळ्यांनाच कळायचं बंद झालं की आपण इकडे आलोच कसे. त्यांनी एकमेकाला उठून विचारायचा प्रयत्न केला आणि सगळे असं सांगत होते की आपण रात्री बोलत होतो आणि अचानक काय झालं मला कळालं नाही. माझ्या डोळ्यापुढं अंधार आला आणि त्याचबरोबर माझे कान गार पडले आणि आता उघडून बघतोय तर या ठिकाणी गाडीतले दहा लोक हेच सांगत होते. तेव्हा ड्रायव्हर म्हणाला, थांबा म्हणाला, आपण काम करूया, आपण आरडा ओरडा करू, पण कुणीही गाडीमध्ये हालचाल करू नका, जेणेकरून आपण थांबलेलो आहे झाडावर, जर झाडावर आपण गाडीवर आपण हालचाल केली तर गाडीकडून आपला जीवही जाऊ शकतो. ठरल्याप्रमाणे गाडीतील लोकांनी ओरडण्यास सुरुवात केली, वाचवा वाचवा. आता तुम्हाला माहित आहे की अकरा जणांचा गाडीतील आवाज किती मोठा असू शकतो. अकरा जणांचा आवाज आल्यानंतर या ठिकाणी गावकरी त्या ठिकाणी आले. गावकऱ्यांनी बघितलं, गावकऱ्यांना काहीही आश्चर्य वाटलं नाही. गावकऱ्यांच्या मधला एक जण कुजबुजला, अरे काल अमावस्या होती ना, त्याला तो दिसला असेल. घरातल्यांना काही कळालं नाही. घरातले म्हटलं पहिला आम्हाला बाहेर काढा. तर लोकांनी चरीच्या म्हणजे जो कासारा असतो त्या कासाऱ्यातून त्यांना ओढून बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांना विचारलं की काय झालं. तेव्हा ते घरातील लोक सगळे म्हणत होते, निकिता व निकिताच्या घरातील लोक, की आम्ही या ठिकाणी जात होतो आणि अचानक आम्हाला अंधुक जाणवला आणि सकाळी जाग येतोय बघतो तर या झाडावर आम्ही अडकलो होतो. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर काहीही छटा नव्हत्या. गावकऱ्यांनी ड्रायव्हरला विचारलं की तुम्हाला काय जाणवलं? तर ड्रायव्हर म्हटला, मी येत होतो आणि अचानक मला समोर असं दिसलं जेणेकरून मी त्याला वाचवण्यासाठी टर्न घेतला आणि माझ्याही डोळ्यापुढे अंधार आला आणि मी या ठिकाणी अडकलो. गावकऱ्यांनी खोदून विचारलं नेमकं काय बघितलं? तेव्हा तो गाव ड्रायव्हर म्हणाला की मी गाडी चालवत होतो, गाणे चालू होती, आम्ही गाडीत सगळे बसलेलो होतो आणि अचानक माझ्यासमोर एक तरुण गुराखी आला. त्याच्याबरोबर त्याच्यावर पाच गायी होत्या. मी त्या बघितल्या आणि मला असं वाटलं की याला वाचवलं पाहिजे, यासाठी मी टर्न घेतला आणि माझ्याही डोळ्यापुढं अंधार आला आणि मी या ठिकाणी झाडावर लटकलो. त्या ठिकाणी गावकऱ्यांना सांगितलं, तुम्ही गुराख्याला वाचवलं बरोबर आहे, पण तो गुराखी नव्हता, तो त्या गुराख्याचा आत्मा होता. हे जेव्हा गावकऱ्यांनी सांगितलं तेव्हा ड्रायव्हरला कळायला बंद झालं. ड्रायव्हर म्हटलं, माझ्या डोळ्याने बघितले की तो गुराखी होता, गुराख्याचा आत्मा कसं काय म्हणतात? त्यांनी सांगितलं, ही घटना जवळपास पंचेचाळीस वर्षापूर्वी आहे. एक गरिबाचा पोरगा होता आणि गावातील दोघांच्या जनावर घेऊन तो चरण्यासाठी जात होता. एक दिवस काय झालं, रात्रीची वेळ होती, त्याला यायला उशीर झाला आणि तो येत असताना एका ट्रक ड्रायव्हरने त्याला त्या ठिकाणी ठोकलं आणि त्या ठिकाणी त्याचं लग्न झालं नव्हतं आणि त्याची इच्छा होती की त्याचं लग्न व्हावं म्हणून. म्हणून तो आता काय करतो की आत्ता ह्या स्थितीला तो जो आत्मा आहे त्याचा, तो ह्या कशेडी घाटामध्ये सध्याही स्थितीला फिरत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी तो बऱ्याच लोकांना दिसतो. आणि असं आम्ही बऱ्यापैकी ऑब्झर्वेशन केलं आहे, इथं जे ॲक्सिडेंट होतात, जे मुख्यतः जे अमावस्यामध्ये जे ॲक्सिडेंट होतात यातील जवळपास नव्वद टक्के लोक मृत्युमुखी पडतात, फक्त दहा टक्के लोक वाचतात. आणि जेव्हा आम्ही त्या दहा टक्के लोकांना विचारतो तर प्रत्येकाची स्टोरी हीच असते की आम्ही इथे या ठिकाणी भूताटकी जो गुराखी होता तो गुराखी बघितला ज्याच्यावर पाच सहा जनावरं होती असं सांगतात. तर जी माझी सबस्क्रायबर आहे निकिता, या निकिताने सांगितलं की मी जवळपास दोन हजार आठपासून दोन हजार पंचवीसपर्यंत सद्यस्थितीपर्यंत या ठिकाणी आम्ही या ठिकाणी हे केलेलं नाही आहे, व्हिजिट केलेली नाही आहे म्हणून त्यांनी सांगितले की जवळपास आठ ते पंचवीस वर्ष या ठिकाणी व्हिजिट या ठिकाणी केलेली नाही आहे आणि आम्ही या ठिकाणी इथून पुढे या घाटातून जाणार नाही, आम्ही अल्टरनेटिव्ह रूटचा या ठिकाणी वापर करत असतो. तर अशा गोष्टी घाटामध्ये मोठ्या प्रमाणात घडत असतात आणि अशा अनेक घटना गावकऱ्यांनी सांगितल्या की त्यांच्या बाबतीत अशा अनेक लोकांच्या बाबतीत घडलेल्या आहेत. त्यातील एका गावकऱ्याने सांगितले की त्या ठिकाणी प्रशांत नावाचा एक व्यक्ती होता आणि त्याला एक व्यक्ती चार ते पाच वेळा त्या घाटामध्ये दिसला, सेम टू सेम. म्हणजे तुम्हाला माहित आहे की एक चक्रव्यूहमध्ये अडकलं जातं की लोक एखाद्या चक्रव्यूहमध्ये अडकले जातात आणि त्यामध्ये घुमत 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 राहतात. तर त्या पद्धतीने या ठिकाणी जी लोक आहेत ती या, या ठिकाणी घुमत राहतात आणि ह्या घाटामध्ये जवळपास नव्वद टक्के लोकांचा मृत्यू होतो. तर असं म्हटलं जातं की काय काय म्हणतात स्टोरी आहे, पण बऱ्यापैकी ज्या ठिकाणी देव आहे त्या ठिकाणी राक्षसी आहे आणि अशा गोष्टीही घडत असतात. तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवा आणि काय माहीत तुम्ही ज्या लोकांच्या फिरताय ते जिवंत आहेत की त्यांचा आत्मा तुमच्यावर फिरताय, कारण की अशा घटना बऱ्याच प्रकारे घडलेल्या आहेत आणि घडत आहेत. तर एक गोष्ट करा, रात्रीच्या वेळी घाटातून ट्रॅव्हलिंग करणं टाळा, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, सेफली ड्रायव्हिंग करा. ज्या ठिकाणी आपण आता मोठ्या प्रमाणात बघतो की लोक जे ड्रिंकिंग करून ड्रायव्हिंग वगैरे करत असतात त्याचाही दुष्परिणाम या ठिकाणी होत असलेला दिसून येतो. तर घाटातून रात्रीच्या वेळी ड्रायव्हिंग करणं टाळा आणि त्याचबरोबर अमावस्येच्या दरम्यान तर नक्कीच टाळा, जेणेकरून असे अपघात होतात. आणि बऱ्यापैकी जर ऑब्झर्व तुम्ही केला असेल तर बऱ्यापैकी जे भूताटकी घरं आहेत त्याचबरोबर जे घाट आहेत या ठिकाणी बरेचसे ॲक्सिडेंट जे इन्सिडेंट होतात हे इन्सिडेंट हे मुख्यतः अमावस्येच्या दिवशी होतात आणि अमावस्येच्या दिवशी अशा ठिकाणी जाणं टाळा.
जेणेकरून तुम्हीही सेफ राहाल. तर मित्रांनो, आजची जी रिअल स्टोरी ही रिअल स्टोरी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि अशाच प्रकारे गो घटना मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो, जेणेकरून मला आनंद मिळतो अशा घटना तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा आणि तुम्हाला या ज्या रिअल स्टोरी आहे त्या रिअल स्टोरी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा. Thank you. तुमचा दिवस शुभ जावो.